प्रमिला नाना पवार. मुलगा काय आहे तुमचा?
PSI.
हो का? काय नाव आहे त्याचं?
त्याचा सतीश नाना पवार.
सतीश नाना पवार. नाशिकला आहे का ड्युटीला ते? तुम्ही कधीपासून इथे राहता?
मी 3 वर्ष झालं बाहेर.
3 वर्षापासून बाहेर आहे.
तुम्ही सांगितलं नाही त्याला आत घ्या वगैरे?
तो पोलीस स्टेशनला मारत होता मला सायकोला.
आणि वडील, त्यांचे वडील?
त्याचे वडील तो 14 वर्षाचा होता तेव्हा वारले ऍक्सिडेंट मध्ये.
मुलं किती तुम्हाला?
2.
दोन मुलं चांगल्या पदावर असूनही आई रस्त्यावर भीक मागत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने संतापाची लाट उसळली होती. अखेर नाशिक पोलिसांनी माणुसकी दाखवत या मातेला तिच्या मुलांच्या हवाली केलंय. दोन्ही निर्दयी मुलांनी या मातेला घरातून बाहेर काढलं होतं, ज्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील 61 वर्षीय प्रमिला नाना पवार यांना गेल्या 3 वर्षांपासून रेल्वे स्टेशनवर राहावं लागलं. नाशिकचे पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटलांमुळे या मातेला तिच्या मुलांनी स्वीकारलं. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नाशिक पोलिसांकडून प्रमिला पवार यांचा शोध घेण्यात आला. त्यानंतर नाशिक पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली. एक मुलगा फौजदार आणि दुसरा कंडक्टर असून दोघांनाही चांगला पगार आहे, पण सांभाळत नाही. त्याप्रमाणे तपास करण्यात आला आणि या मातेला मुलांच्या स्वाधीन केलं. 1995 मध्ये प्रमिला पवार यांचे पती नाना पवार यांचं शिपाई पदावर असताना निधन झालं. यावेळी मुलं 14 आणि 15 वर्षाची होती. पतीच्या निधनानंतर प्रमिला यांनी मुलांना शिकवलं, मोठं केलं. मोठा मुलगा सतीश हा अनुकंपावर वस्तू आणि सेवा कर विभागात नोकरीला लागला, तर दुसरा मुलगा आतिश हा कंडक्टर म्हणून कार्यरत आहे. प्रमिला यांच्या दोन्ही मुलांचं लग्न झालं असून ते नाशिकमध्ये राहतात. सुना सांभाळ करत नाहीत आणि मुलांनीही वेडं म्हणून घराबाहेर काढल्याचं प्रमिला यांनी म्हटलं होतं. प्रमिला यांचा मुलगा वस्तू आणि सेवा कर विभागात निरीक्षक पदावर आहे. नाशिक पोलिसांकडून दोन्ही मुलांचा शोध घेण्यात आला, त्यांचं समुपदेशन केलं आणि आईला अखेर 3 वर्षांच्या वनवासानंतर मुलांच्या स्वाधीन केलं. दरम्यान सतीश पवार हे पोलीस विभागात कार्यरत नाही असं स्पष्टीकरणही नाशिक पोलिसांनी दिलं आहे. या बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहे आमचे नाशिकचे प्रतिनिधी उत्तम गीते यांनी.
टेन्शन घेऊ नको. आणि त्याला पण भरव, लेकाला भरव, लेकाला भरव,
त्याला पण चारायचं आहे तुम्हाला आजी. तर घ्या.
त्या लेकाला पण भरव.
दुसरा दे.
हा काय नाही काय तिच्या हातात मुलाला खाऊ घाला, ते घाला आजी सर ते सर.
दे. आजी चार घे. तुम्ही पण चार आजी, आपलाच मुलगा आहे. घे.
मी आहे ना, मी सांगतोय ना मावशी, मी आता कमिशनर आहे ना. होय
आता एवढं आहे आजी, सगळं वेळ सोडून
मी सांगतोय की परत त्रास दिला मी जर त्यांनी त्रास दिला ना, मी बघतो त्याला कसं करायचं.
व्यवस्था लावा ना माझी कुठं, मला काय
ठीक आहे, बरोबर.
घराची पण व्यवस्था करून द्या सांगे सरांना.
लेकाला लेकाला बरोबर ते बसून नाही, बसून चला बाबा.
बरं उभा राहा आजी, चार बस.
काही तो काहीतरी करू शकतो माझं.
चला चला.
चला चला.
चला हा. आणि एक मिठी मारा पोरा, काय बिघडत नाही. हा, एक मिठी मारा हा.
हा, मिठी मारते.
मी आहे ना.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.